कर्जतहून शेगावकडे देवदर्शनासाठी निघालेल्या भाविकांचा इगतपुरीजवळ भीषण अपघात झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. शनिवारी 1 नोव्हेंबर रोजी सकाळी 7च्या सुमारास कर्जत शहरातील दहिवली पाटीलआळी परिसरातील लाड व इतर कुटुंबातील महिला व त्यांचे नातेवाईक कर्जतहून शेगावकडे देवदर्शनासाठी निघाल्या होत्या. मात्र समृद्धी महामार्गावर इगतपुरीजवळील बोगद्यामध्ये त्यांच्या बसला भीषण अपघात झाला. या अपघातात वदप येथील बस चालक दत्ता ढाकवळ याचा जागीच मृत्यू झालाय. भाड्याने घेतलेली बस क्रमांक MH 46 AH 0767 या बसमधून साधारण 10 महिला आणि 5 पुरुष भाविक देवदर्शनासाठी रवाना झाले होते. इगतपुरी परिसरात चालकाचे अचानक बसवरील नियंत्रण सुटल्याने ती थेट संरक्षण कठड्याला जाऊन आदळली. धडक इतकी जबर होती की बसचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आणि चालक जागीच ठार झाला. अपघाताचा आवाज आणि धुळीचा प्रचंड फवारा उडाल्याने घटनास्थळी एकच गोंधळ निर्माण झाला. प्रत्यक्षदर्शींनी तातडीने मदत कार्य सुरू केले. जखमी महिलांना इगतपुरी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले असून पुढील उपचार सुरू आहेत. या अपघातामध्ये सुरेश अण्णा लाड वय वर्ष 65 यांना देखील गंभीर दुखापत झाल्याची माहिती समोर येते. दरम्यान अपघाताची माहिती मिळताच कर्जत येथील राजेश लाड यांच्यासह कुटुंबातील सदस्य आणि नातेवाईक तातडीने घटनास्थळी रवाना झाले. गंभीर जखमींना पुढील वैद्यकीय उपचार मिळावेत यासाठी धावपळ सुरू असल्याचे नातेवाईकांकडून सांगण्यात आले आहे. देवदर्शनासाठी निघालेल्या धार्मिक प्रवासात अशी दुर्दैवी घटना घडल्याने परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. पोलिसांकडून या घटनेचा अधिक तपास सुरू आहे.
आज सकाळी समृद्धी हायवेवर कर्जत ते शेगाव असे काही टुरिस्ट खाजगी टुरिस्ट टेम्पो ट्रॅव्हलरने कर्जत ते शेगाव चालले होते. त्यात एकूण 21 लोक होते आणि सर्वही गंभीर जखमी झालेले आहे. आपण थेट रुग्णांशी विचारूया काय तिकडं समस्या उद्भवली होती. काय नाव आहे ताई आपलं?
सुजीत लाड. सुजाता सुजीत लाड.
सुजाता सुजीत लाड. क्या उम्र है आपकी?
42.
42. आप कहाँ जा रहे थे? शेगांव जा रहे थे. कितना बजे हुई ये घटना?
सुबह 7 बजे.
सुबह 7 बजे हुई है. तो कोई मदद मिली? एम्बुलेंस वगैरह स्पॉट पे आ गई थी? पुलिस आई थी?
तो हमने नहीं देखा, लेकिन एम्बुलेंस आई थी.
पुलिस सब लोगों ने मदद की. आप इगतपुरी ग्रामीण पहुंच गए. आपण बघू शकता, हे जनरल वॉर्ड आहे इगतपुरीचा आणि या ठिकाणी काही पेशंट आणण्यात आलेले आहे.
काय नाव आहे आपलं?
माझं विमल ज्ञानेश्वर लाड. विमल ज्ञानेश्वर लाड.
विमल ज्ञानेश्वर लहाड. काय वय?
वय 5 7 ह्याच्यात 56.
56. कुठं राहिलंय?
दैवलीमध्ये.
दैवली.
हां.
तुमचं नाव काय आजी?
रामनाथ नाईक.
धनश्री रामनाथ नाईक.
रामनाथ नाईक.
कुठले रहिवाशी?
तिथले.
ओके. आपण बघितलं हे जनरल वॉर्ड आहे आणि यातून पेशंट नाशिक येथे शिफ्ट करण्यात येणार आहे. काही पेशंट सिव्हिल नाशिक SNBT Nashik या ठिकाणी पाठवण्यात आलेले आहे. काय नाव ताई आपलं?
प्रतिभा गोरख लाड.
लाड. कुठं चालले होते?
शेगावला.
घटनाची काय माहिती सांगू शकता?
नाही, झोपले.
झोपलेले होते. ओके. टेम्पो ट्रॅव्हलरचा नंबर अजून भेटलेला नाही आहे. तो नंबर भेटल्यास त्वरित आपल्याला कळवण्यात येईल. टेम्पो ट्रेलरचा ड्रायव्हर जागीच मृत्यू झालेला आहे अशी माहिती इमर्जन्सी न्यूजला मिळालेली आहे. संबंधिताचे नातेवाईक इगतपुरी ग्रामीण या ठिकाणी आलेले आहे. हा संपूर्ण इगतपुरी ग्रामीण रुग्णालयाचा.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.